नमस्कार. लाडकी बहीण योजनेविषयीची आत्ताची सर्वात मोठी आणि जबरदस्त अपडेट आपल्याकडे आलेली आहे. आता सहावा हप्ता वाटप झालेला आहे. सत्तर ते ऐंशी टक्के महिलांना सहावा हप्ता भेटलेला आहे आणि आता सातव्या आणि तसेच आठव्या हप्त्याची तारीख देखील जाहीरच झालेली आहे. ती तारीख तर आपण पाहणारच आहोत, परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील यांनी महिलांसाठी देखील अत्यंत आनंदाची आणि मोठी अपडेट त्यांनी दिलेली आहे. ती म्हणजे काय, तर महाराष्ट्रातील सर्व बहिणींसाठी अत्यंत आनंदाची आणि मोठी अपडेट आलेली आहे. सहावा हप्ता तर आता सर्वांना भेटलेला आहे, त्यामुळे महिला नक्कीच आनंदी झालेल्या आहेत आणि सरकारला देखील धन्यवाद देत आहेत. परंतु आता सातव्या हप्त्या आणि आठव्या हप्त्याची ओढ महिलांना लागलेली आहे, तर त्या हप्ता कधी भेटणार याच्याविषयीची नवीन तारीख देखील जाहीर झालेली आहे आणि हे गिफ्ट तुम्हाला मकर संक्रांतीच्या अगोदर तर भेटणारच आहे. आणि सातवा अधिक आठवा हप्त्याची तारीख एक्झॅक्ट आपण सांगणार आहोत व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला. त्यामुळे चॅनलवर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशाच पद्धतीने नवनवीन अपडेट यूट्यूबवर तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. हप्त्याची तारीख जाणून घेण्याच्या अगोदर आपण काही महत्त्वपूर्ण गोष्टी ज्या आहेत त्या अगोदर पाहून घेऊया. आता लाडकी बहीण योजनेचे पैसे तर तुम्हाला मिळणारच आहेत, परंतु लाडकी बहीण योजनेच्या व्यतिरिक्त सुद्धा काही पैसे मिळणार आहेत. आता व्यतिरिक्त पैसे कशामुळे मिळणार, तर हे पहा, जर तुम्हाला माहिती असेल की उज्ज्वला गॅस कनेक्शन जर तुमच्या नावावर असेल तर तुम्हाला हे ला अतिरिक्त पैशाचा लाभ जो आहे तो नक्कीच मिळणार आहे. तसेच जरी उज्ज्वला गॅसचा कनेक्शन नसेल आणि तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला असाल तरी देखील तुम्हाला एक नवीन योजना तुमच्यासाठी आलेली आहे. ती योजनेविषयी देखील आपण अपडेट घेऊन आलेलो आहोत, लगेच जाणून घेऊया. सर्वात प्रथम म्हणजे लाडकी बहीण व्यतिरिक्त पहिले पैसे अतिरिक्त कोणते मिळणार, तर ते म्हणजे उज्ज्वला गॅस कनेक्शनचे तीन गॅस सिलेंडरचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. काही महिलांना तर झाले सुद्धा आहेत, परंतु हे पैसे भेटण्यासाठी नेमकं तुम्हाला काय करायचं आहे, तर यासाठी तुम्हाला अत्यंत एक सोपी गोष्ट करायची आहे. ती म्हणजे जर तुमच्या नावावर उज्ज्वला गॅस कनेक्शन असेल तर गॅस एजन्सीमध्ये जाऊन तुम्ही गॅस भरून घ्यायचा आहे आणि गॅस भरल्याच्या नंतर लगेच तुमच्या खात्यावर दोन ते तीन तासामध्ये उज्ज्वला गॅसचे क कनेक्शनचे पैसे तुमच्या खात्यात पडून जातील. आतापर्यंत पैसे भेटले नाहीत, काय कारण असणार किंवा कोणत्या महिला ज्या आहेत त्या पैसे भेटण्यापासून वंचित राहिलेल्या आहेत आणि कशामुळे राहिलेल्या आहेत ते देखील आपण लगेच जाणून घेऊया. आणि आता एकवीसशे रुपये महिलांना प्रश्न पडला होता, सर एकवीसशे तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलले होते की स आम्हाला एकवीसशे रुपये दे देणार, आता परंतु आता ते पैसे कधीपासून आणि कशा कधी देणार तर ते आपण जाणून घेऊया. तर आता ज्याप्रमाणे तुम्हाला माहिती आहे, नवीन बजेट जे आहे ते फेब्रुवारीमध्ये नवीन बजेट किंवा अर्थसंकल्प म्हणा तो होत असतो आणि अर्थसंकल्प झाल्याच्या दरम्यान झाल्याच्या नंतर म लाडकी बहीण योजनेसाठी स्पेशल बजेट जे आहे ते अप्रूव्ह होणार आहे, नवीन चेक साईन होणार आहेत आणि मग तुम्हाला एकवीसशे रुपये जे आहे ते चालू होणार आहेत. आता एक म महत्त्वपूर्ण प्रश्न राहिला तो म्हणजे आतापर्यंत पैसे कशामुळे भेटले नाहीत, तर हे पहा, पैसे न भेटण्याचे दोन ते तीन महत्त्वपूर्ण कारणे आहेत. ते कारणे जर जाणून घेतले तर मग मात्र तुम्हाला पैसे भेटण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण म्हणा किंवा उशीर होणार नाही. तर त्यामधील पहिले कारण जे की सर्वांना अवगत आहे आणि माहितीसुद्धा आहे ते म्हणजे बँकेला तुमचे आधार कार्ड लिंक नसणे. हो मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण कारण आहे. भरपूर महिलांनी या कारणाकडे सुरुवातीला लक्ष दिले नाही, परंतु आता नंतर त्यांनी आधार कार्ड लिंक करून घेतले आहे आणि पैसे देखील त्यांना प्राप्त झालेले आहे. त्यामुळे तुमचे तुम्हाला जर पैसे एकही रुपया नसेल पडला तर तुम्ही बँकेत जाऊन चौकशी करा. जर तुमचे एकापेक्षा अधिक बँकेत जर अकाउंट असतील, दोन बँकेत अकाउंट असतील तरी देखील त्या बँकेत जाऊन विचारा, आमचे एवढे पैसे आम्हाला कस कशामुळे पडले नाहीत किंवा आमचे आधार कार्ड लिंक आहे का नाही हे तुम्ही बँकेमध्ये जाऊन विचारू शकता. आता दुसरे अत्यंत महत्त्वपूर्ण कारण जे आहे ते काय ठरलेले आहे तर हे पहा. दुसरे कारण म्हणजे महिलांनी फॉर्म तर भरला परंतु तो फॉर्मच अप्रूव्ह झाला नाही किंवा त्यामध्ये काही स्क्रुटिनी आली किंवा काही अडथळा आल्यामुळे मग मात्र तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला किंवा रिसबमिटचे ऑप्शन आले होते. तर अशा काही अडचणीमुळे देखील महिलांचे फॉर्म बाद ठरलेले आहेत आणि त्या महिलांना पैसे भेटलेले नाहीत. परंतु आता काही महिलांचे तर फॉर्म अप्रूव्ह झाले होते. तिसरं कारण तुम्हाला लगेच सांगून टाकतो, काही महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झाले होते, सर्व गोष्टी ज्या आहेत त्या ओके झाल्या होत्या, परंतु परंतु त्या एकापेक्षा अधिक योजनेचा लाभ घेत होत्या, त्यामुळे सरकारने त्यांना यावेळेस एक रुपयासुद्धा त्यांच्या खात्यावर जमा झालेला नाही. तर ही गोष्ट देखील लक्षात घेण्यासारखी आहे. त्यामुळे फक्त एकाच योजनेचा लाभ घेत जा, इतर योजनेचा लाभ तुम्ही जर घेत नसाल तर ते देखील तुम्ही कमेंटमधून सांगू शकता. आता महाराष्ट्रातील छत्तीसपैकी छत्तीस जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहेत. हो मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये पैसे भेटणार आहेत, परंतु अगोदर दहा ते बारा जिल्हे जे आहेत ते अगोदर यादी आपल्याकडे आलेली आहे. ती दहा ते बारा जिल्ह्यांची यादी देखील तुम्हाला मी लगेच देणार आहे आणि त्या जिल्ह्यांना आज रात्रीपासून पैसे येण्यास सुरुवात होणार आहे, ते देखील तुम्हाला मी आत्ताच स्पष्ट करतो. आता सर्वात अगोदर पैसे कोणाला येणार किंवा आतापर्यंत सर्वात अगोदर पैसे कोणाला आलेले आहेत, तर अशा महिलांना पैसे आलेले आहेत ज्या महिलांनी सुरुवातीला जुलै असेल, ऑगस्ट असेल किंवा सप्टेंबर असेल या तीन महिन्यात अर्ज केले होते, तर अशा महिलांना सात हजार पाचशे रुपये तर आलेलेच आहेत आणि सो सोबतच डिसेंबरचा हप्ता देखील महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. आता तुम्ही कोणत्या महिन्यात अर्ज केला होता, समजा तुम्ही जर ऑगस्टमध्ये अर्ज केला असेल आणि तुम्हाला एक रुपयासुद्धा भेटला नसेल तर आता टेन्शन घेण्याची गरज नाही. आज रात्रीपासूनच तुम्हाला तुमच्या खात्यावर पैसे पडण्यास सुरुवात होणार आहे. आता महिलांचा महत्त्वपूर्ण आणि मोठा प्रश्न होता, सर मागील पैशांचं काय झालं, ते येणार का? तर हे पहा, मागील तुमचा एकूण एक रुपया शासन तुम्हाला देणारच आहे, त्यात काहीच वाद नाही. परंतु फक्त तुम्हा तुम्हाला एकदा बँकेत जाऊन चेक करायचे आहे, कारण की विषय काय होत आहे, पैसे येत आहेत, सर्व गोष्टी क्लिअर होत आहेत, परंतु महिला बँकेत जाऊन चेक करत नाहीत की पैसे आले किंवा नाही, मेसेजची वाट पाहतात. कधी कधी पैसे जमा झाल्याच्यानंतर सुद्धा मेसेज जे आहे ते पडत नाहीत. त्यामुळे एकदा बँकेत जा, चौकशी करा, तुमच्या खात्यावर पैसे पडले का, आणि पडले असतील तर लगेच काढून घ्या. आता सहावा हप्ता तर भेटलेलाच आहे, सातव्या आणि आठव्याची तारीख देखील तुम्हाला मी लगेच सांगून टाकतो, कुठल्याही प्रकारचा उशीर न करता. तर हे पहा, सहावा अधिक सातवा हप्त्याची तारीख तर सांगणारच आहे आणि नंतर निवडक जिल्हे ज्या की जिल्ह्यामध्ये आज रात्री पैसे येणार ते देखील आपण पाहणार आहोत. तर हे पहा, आता ज्या महिला राहिलेल्या आहेत त्यांना दीड हजार रुपये डिसेंबरचा हप्ता तर भेटणारच आहे. येत्या दोन ते तीन दिवसात डिसेंबरचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होऊन जाईल. आता त्याच्यानंतर सातवा आणि आठवा हप्ता जो आहे तो म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारीचा हप्ता तुम्हाला जानेवारीमध्ये मकर संक्रांती आहे, जी की सर्वांना तुम्हाला माहिती असेलही, चौदा तारखेला मकर संक्रांती आहे आणि या मकर संक्रांतीच्या ठीक दोन दिवस अगोदर तुम्हाला म्हणजे बारा तारखेला बारा जानेवारीमध्ये बारा जानेवारीला तुम्हाला तीन हजार रुपयाचा प्रचंड मोठा हप्ता डायरेक्ट सरकारकडून भेट दिला जाणार आहे. मित्रांनो, ही अपडेट आतापर्यंत यूट्यूबवर कोणीही दिली नव्हती, त्यामुळे सर्वात अगोदर अपडेट आपण ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक लगेच करून टाकायचं आहे. आता वळूया आपण आपल्या जिल्ह्यांकडे. तर हे पहा, तुम्ही स्क्रीनवर जिल्हे पाहू शकता. कोणते ते दहा जिल्हे आहेत की त्या दहा जिल्ह्यामध्ये आज रात्री पैसे मिळणार आहेत महिलांना. तर हे पहा, बीड असेल, जालना, परभणी या साईडला तर कालच पैसे आले किंवा अजूनही पडतच आहेत, परंतु आज रात्री पुणे या ठिकाणापासून सुरुवात होणार आहे. पुणे असेल, रायगड, सातारा, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर, ठाणे, नाशिक, मुंबई शहर, मुंबई उपनगर, तर अशा पद्धतीचे जवळपास आठ ते दहा जिल्हे आहेत की ज्या दहा जिल्ह्यामध्ये आतापर्यंत सत्तर ते ऐंशी टक्के महिला वंचित राहिलेल्या होत्या. त्यामध्ये काल दहा ते वीस टक्के महिलांना पैसे भेटलेले आहेत, परंतु आता ज्या महिला पन्नास चाळीस पन्नास टक्के राहिल्यात त्यांना आज रात्री देखील पैसे त्यांच्या खात्यावर डायरेक्ट जमा होणारच आहेत. आता महत्त्वपूर्ण गोष्ट ठरते ते म्हणजे आज रात्री पैसे भेटणार हे ओके झालं, परंतु आता कोणत्या महिलांना येणार? तर हे पहा, ज्या महिला राहिल्या होत्या अशा सर्व महिलांना आज रात्री पैसे त्यांच्या खात्यावर डायरेक्ट जमा होणार आहेत. तर आता अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट तुम्हाला सांगा सांगू इच्छितो. आपल्या चॅनलतर्फे जे की लाडके बहिणी आपल्या व्हिडिओला लाईक करत असतात, व्हिडिओ संपूर्ण पाहत असतात आणि छान छान कमेंट देखील खाली करत असतात, तर अशा बहिणीसाठी आपण एक नवीन आपल्या चॅनलतर्फे मित्रांनो स्पेशल सबस्क्रायबरसाठी एक मोठं गिफ्टचे नियोजन आखलेले आहे. आता हे गिफ्ट कधी मिळणार? तर हे पहा, येत्या चार ते पाच दिवसाच्या आत किंवा आजपासूनच आपण ही लिस्ट तयार करण्याला चालू करणार आहोत आणि सात पैठणी साड्या ज्या आहेत त्या आपल्या चॅनलतर्फे आपण बहिणींना देणार आहोत. त्यामुळे याची याची अटी आणि शर्ती काय असणार किंवा नियम आणि पात्रता काय असणार ह्या गिफ्ट प्राप्त करण्यासाठी, तर हे पहा, अतिशय सिंपल आणि साध्या अटी आपण ठेवलेल्या आहेत. यामध्ये पहिली अट आहे मित्रांनो आपली, ती म्हणजे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेला असायला पाहिजे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल तर मग मात्र तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही. तुम्ही पहिल्या अटीमध्ये बसलेला आहात आणि तुम्ही दुसरी अट लगेच जाणून घ्या तुम्ही, जेणेकरून तुम्हाला देखील काहीच पैठणी साडी जी आहे ते तुम्हाला मिळून जाईल. तर हे पहा, दुसरी अट ती म्हणजे तुम्ही व्हिडिओला आपले सर्व सर्व म्हणण्यापेक्षा जर दररोज जे नवीन व्हिडिओ येतात त्या व्हिडिओ पाहिल्याच पा पाहिल्याच्यानंतर त्याला एक लाईक तुम्ही करायलाच पाहिजे. एक लाईक तुमची आणि खाली एक छान कमेंट देखील तुम्ही करू शकता, धन्यवाद सर किंवा आम्हाला पैसे मिळाले धन्यवाद सर, किंवा असे काही पद्धतीने तुम्हाला जी कमेंट तुम्हाला चांगली वाटेल ती तुम्ही कमेंट खाली करायची आहे. आणि कमेंट खाली केल्याच्यानंतर तर तुमच्या ह्या अटी ज्या आहेत त्या दोन पूर्ण झालेल्या आहेत. काय करायचं तुम्हाला परत सांगतो, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि खाली एक छान कमेंट करून टाका, जेणेकरून आपण त्यातून सात लकी विनर जे आहे ते काढणार आहोत आणि सात महिला महिलांना डायरेक्ट पोस्टाने म्हणा किंवा पार्सलद्वारे त्यांच्याकडे आपण मकर संक्रांतीच्या अगोदर ती साडी जी आहे ती पाठवणारच आहोत. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, फक्त आपले व्हिडिओ जे आहे ते कंटिन्युअसली पाहत जा. आणि तुम्हाला आता तारीख देखील आपण सांगितलेली आहे आणि आज रात्री तुम्हाला पैसे आले की नाही ते देखील तुम्ही कमेंटमध्ये आपल्याला सांगू शकता, जेणेकरून आम्हाला देखील पुढील नवीन अपडेट घेऊन येण्यास लवकरच आम्ही तयार आहोतच समजा, परंतु तुम्ही देखील सांगायचे आहे, आमचा जिल्हा, तुमचा जिल्हा सांगायचा आहे, तुमचे नाव देखील तुम्ही सांगू शकता आणि पैसे आले की नाही ते देखील तुम्ही खाली कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आपण जर कोणाची काही अडचण असेल तर आपण ती कमेंट लगेच आपण रिप्लाय देत देत असतो आणि वरपर्यंत देखील मुख्यमंत्र्यांच्या ईमेल साईटवर देखील आपण ती पाठ पाठवत असतो. त्यामुळे काही अडचण असेल, छोटी असेल, मोठी असेल किंवा का प्रॉब्लेम असेल तर लगेच तुम्ही खाली कमेंटमध्ये तुमचे नाव व तुमची अडचण सांगायची आहे आणि आपण लगेच ती पुढे फॉरवर्ड करणार आहोत. धन्यवाद.